आमचे चॅनेल बातमी गावाकडचीच्या सर्व बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा व आमच्या बातम्यांना लाईक करून आपल्या इतर मित्रांनाही शेअर करा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धनंजय महाडिक यांच्या प्रचारासाठी त्यांच्या पत्नी अरुंधती महाडिक यांनी प्रचाराचा धडाका लावला असून कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील गाव आणि गाव पिंजून काढला जात आहे. भगीरथी महिला संस्थेच्या माध्यमातून घराघरापर्यंत पोहोचलेल्या अरुंधती महाडिक यांनी पती धनंजय यांना निवडून आणण्याचा चंगच बांधलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ, संगीता काळे यासारख्या ज्येष्ठ महिला नेत्यांना बरोबर घेऊन महिला मेळाव्यातून पती धनंजय महाडिक यांना विजयी करण्याचे आवाहन करत असल्याचे चित्र सध्या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात पाहायला मिळत आहे. जिल्ह्यातील बदललेली राजकीय परिस्थिती आणि अशा बदललेल्या परिस्थितीत गावोगावी महिला मेळाव्यातून पती धनंजय महाडिक यांना पाठबळ देण्याचे आवाहन केले जात आहे. धनंजय महाडिक यांच्या प्रचारार्थ महिला मेळावे आणि याच मेळाव्यातून महाडिक यांच्या विजयासाठी केला जाणारा निर्धार पाहिल्यास पतीच्या विजयासाठी पत्नीच्या संघर्षाचे राज्यातील एका वेगळ्या आदर्शाचे उदाहरण दिसून येईल. अरुंधती महाडिक यांच्या प्रचाराचा धडाका म्हणजेच धनंजय महाडिक यांच्या विजयाचा निर्धारच म्हणावा लागेल.